एक्सरेसुद्धा होत नाही.
अच्छा. पण
ह्या रेटमध्ये आता आम्ही ब्रँड न्यू मशीन इन्स्टॉल करून महाराष्ट्रात तीस सी टी स्कॅन लावतो आहे आणि जिल्हा रुग्णालय जी आहेत आपली त्याच्यामध्ये जे गव्हर्नमेंटने मशीन लावले त्याचं रिपोर्टिंग आता आपण करतो.
बरं. हां. बरं. हं.
त्यांनी दहा पंधरा हजार रुपये जर घालवले तो तो घर काय चालवणार.
अच्छा.
हां, ज्या लोकांकडे पैसे ते प्रायव्हेट हॉस्पिटलला जातील, पण जे गोरगरीब आहेत, ज्यांना गरज आहे, जे बिलो पॉवर्टी लाईन आहेत, ते लोक ह्याच्या सुविधा घेतील.
बरं. हं. हं.
कुठल्या हॉस्पिटलला म्हणा किंवा कुठल्या लोकांना, आमचं त्यांचं आमचं टार्गेट ते नाही.
हां.
आमचं टार्गेट जे आहे ते गोरगरीब लोक आहेत की त्यांना सुविधा मिळाव्यात, त्यांना आपलं अचूक निदान मिळावं.
हं.
काही गोष्टी बोलता येत नाही, पण कम्फर्ट हा शब्द त्यांचा त्या तिथं असतो.
बरं. बरं.
त्या कम्फर्ट मागच्या भावना लोकांना माहिती आहेत.
बरं.
तर त्यामुळं लोकांचं असं असतं की मी त्याला तिथंच पाठवतो.
म्हणजे किती राज्यामध्ये तुम्ही काम करता आणि किती तुमचे सेंटर्स आहेत?
आत्ता आम्ही टोटल अठरा राज्यामध्ये आहोत.
हं.
दीडशे प्लस सी टी स्कॅन आमचे लावून झालेत, पन्नास प्लस एम आर आय आहेत, बाराशे प्लस एक्सरे आहेत.
आणि रोज साधारणपणे किती पेशंट्स येतात किंवा किती तुम्ही पेपर?
महिन्याला आम्ही दीड लाख सी टी स्कॅन करतो. दीड लाख सी टी स्कॅन, पन्नास हजार एम आर आय आणि पाच लाख एक्सरेचं रिपोर्टिंग करतो.
हां. ओके.
जर तसं ॲव्हरेज काढलं तर पाच हजार सी टी स्कॅनचं पर डे रिपोर्टिंग, साधारण दोन हजार per day M R I आणि पंचवीस ते सॉरी तीस हजार पर डे, पंचवीस हजार पर डे एक्सरेचं रिपोर्टिंग आम्ही करतो.
हं. हं. ओके. ही सगळं जर तुम्ही पाहिलं तर एक साधं मेडिकल असलेला Rajendra Mutha हे एवढं सगळं करेल असं तेव्हा तुम्हाला वाटत होतं?
नाही नाही, मला एवढी मोठी कंपनी झाली, मला अजूनही कधी कधी खरं वाटत नाही की मी एवढ्या मोठ्या कंपनीचा मालक आहे.
बरं.
हे एक खूप मोठा वटवृक्ष झाला आहे आणि ह्या इथं खूप मोठ्या लोकांचा सहभाग आहे.
हां.
खूप छोट म्हणजे लोकांनी मदत केली, त्याच्यामुळे इथपर्यंत झालेलं आहे.
किती कर्मचारी तुमच्या कंपनीमध्ये आता आहेत?
आत्ता आमच्याकडं पाच हजार लोकं आहेत आणि साधारण पुढच्या तीन महिन्यात आमच्याकडे टोटल नऊ हजार ते दहा हजार लोकं काम करतील.
अच्छा. अच्छा. जेव्हा तुमचं पहिलं जे मेडिकल होतं तिथे किती लोक कामाला होते?
बारा लोकं,
बारा लोक कामाला होते. बारा लोकांच्या जवळपास दहा हजार लोक तुम्ही आता तुमच्याकडे कामाला रोजगारासाठी असू शकतील.
दहा हजार लोकं होतील.
आपण या सगळ्या याच्यामध्ये हे जे पी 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 मॉडेल आहे, सगळ्या रा देशभर तुम्ही हे राबवत आहात. महाराष्ट्रामध्ये आता आपण बोलूया तर महाराष्ट्रामध्ये तुमचा विस्तार कसा आहे?
महाराष्ट्रामध्ये आत्ता आम्ही तीस सी टी स्कॅन लावतो आहे.
बरं.
ते तीस सी टी स्कॅनची भारतातली सगळ्यात कमी रेट पाचशे रुपयाला सी टी स्कॅन महाराष्ट्रात.
हां. पाचशे रुपयाला.
जे आम्ही टेंडर घेतलं आणि आता काम चालू आहे आमचं, ते सब डिस्ट्रिक्ट जे जिल्हे आहेत, म्हणजे जसं शिरूर आहे, गडहिंग्लज आहे, इचलकरंजी आहे, अशा भागात आता सी टी स्कॅन लावतो.
हां. बरं. हां.
ब्रेनचं सी टी स्कॅन साडेचारशे ते पाचशे रुपये आणि चेस्ट हजार रुपये, अबडामेन साधारण मला वाटतं अकराशे रुपये.
बरं.
ह्या रेटमध्ये एक्सरेसुद्धा होत नाही.
अच्छा. पण
ह्या रेटमध्ये आता आम्ही ब्रँड न्यू मशीन इन्स्टॉल करून महाराष्ट्रात तीस सी टी स्कॅन लावतो आहे आणि जिल्हा रुग्णालय जी आहेत आपली त्याच्यामध्ये जे गव्हर्नमेंटने मशीन लावले त्याचं रिपोर्टिंग आता आपण करतो.
बरं. हां. बरं. हं. अच्छा, ते तुम्ही चालवायला घेणार त्या वेग वेगळ्या अर्थानं.
ते चालवायला घेणार. टेंडर झालं आहे, काम चालू आहे.
अच्छा.
साधारण ऑगस्ट एंडपर्यंत आम्ही हे कंप्लीट करू.
कंप्लीट करू शकाल.
त्यामुळे महाराष्ट्रातल्या लोकांना पाचशे रुपयाला सी टी स्कॅन आणि हजार रुपयाला बाकीचे अदर बॉडी पार्ट मिळते.
मग
जी गोरगरीब जनता आहे किंवा जी गोरगरीब लोकं आहेत, गव्हर्नमेंटमधून जी बाहेर जातात, आज त्यांना पगार जर काढला तर पंधरा वीस हजार रुपयाच्या पुढं पगार नाही आहे.
हं. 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 हं.
जर एक सी टी स्कॅनला त्यांनी दहा आणि पंधरा हजार रुपये जर घालवले तो तो घर काय चालवणार?
अच्छा.
हां, ज्या लोकांकडे पैसे ते प्रायव्हेट हॉस्पिटलला जातील, पण जे गोरगरीब आहेत, ज्यांना गरज आहे, जे बिलो पॉवर्टी लाईन आहेत, ते लोक ह्याच्या सुविधा घेतील.
बरं. हं. हं. त्याच्या सुविधा घेतील.
आज सगळ्यात जर बघितलं की जो माणूस शिकलेला आहे, सुशिक्षित आहे, तो माणूस जो आहे तो कधी आपला इन्शुरन्स पॉलिसी तो जाऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो, त्याच्या टेस्ट करतो.
हं. हं.
पण जो गरीब माणूस आहे, जसं वीट बांधकाम करणारा गवंडी आहे, कार्पेंटर आहे, ह्या लोकांना हे शक्य नाही पॉलिसी वगैरे करणं, अवेअरनेस नाही आहे.
हं.
पण त्यांना जर आत्ताच कळलं की बाबा मी तंबाखू खातो आहे त्यामुळे मला कॅन्सर होऊ शकतो, पण त्याला कळलं पोट दुखतं, आपल्या पोटात हा आजार आहे, हजार रुपये त्यासाठी मोठी गोष्ट नाही, पण तो हजार रुपयाचा त्यांनी स्कॅन केला आणि त्याला कळलं की मला हा त्रास होऊ शकतो, तर तो एक त्याची व्यसन सुटू शकतं आणि त्याला पुढं होणाऱ्या आजारांपासून तो आत्ता मुक्त मिळू शकतो.
हं, हं. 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 ओके. राईट, ओके. मुक्त त्याला मिळण्याचा मा मार्ग त्याला लवकर सापडू शकतो.
आणि त्यालाही जर असं वाटलं की उद्या काही फ्युचरमध्ये मला परत सी टी स्कॅन करायचा, तर हजार रुपये गेले चालतील, पण मी करून घेतो.
हं. करून घेऊ शकतो. म्हणजे तो टाळणार नाही त्याच्या आरोग्याकडे तो.
हां, त्यामुळं आम्ही मार्केटच्या कुठल्या हॉस्पिटलला म्हणा किंवा कुठल्या लोकांना आमचं त्यांचं आमचं टार्गेट ते नाही.
हां.
आमचं टार्गेट जे आहे ते गोरगरीब लोकं आहेत की त्यांना सुविधा मिळाव्यात, त्यांना आपलं अचूक निदान मिळावं आणि त्यांनी आपलं आयुष्य सुख आणि समृद्धीचं घालवावं.
हं. अ, याच्यामध्ये जेव्हा तुम्ही <clears throat> अ, इतक्या कमी द रेटमध्ये ही सुविधा देत आहात, तेव्हा असं काही तुमच्या क्वालिटीवरती काही लोकं शंका घेतात का डॉक्टर लोकं, अहो हे कसं काय?
डॉक्टर लोक शंका घेतात, परंतु कसं आहे की ज्या डॉक्टरांकडे मशीन आहे तीच मशीन माझ्याकडे आहे.
हां. बरं.
म्हणजे मी एक्झाम्पल कुठलं हॉस्पिटल घ्या तुमच्या इथलं मोठं, जर त्यांच्याकडे जीचं मशीन, फिलिपचं मशीन किंवा सिमन्सचं मशीन, भारतामध्ये या तीनच कंपन्या आहेत की ज्या मशीन विकतात, सिमन्स, फिलिप्स, जी.
हं, हं. हं. बरं.
त्यांच्याकडे जे सिक्स्टीन स्लाईजचं मशीन आहे सेम सिक्स्टीन स्लाईज, किंवा त्यांच्याकडे जे वन ट्वेंटी एट स्लाईज आहे सेम वन ट्वेंटी एट स्लाईजचं मशीन तेच आहे. त्यामुळं क्वालिटीवरती कॉम्प्रोमाइज हे शक्य नाही आहे, कारण त्याचे प्रोटोकॉल सेट आहेत, मशीनी सेट आहेत, मशीन इम्पोर्टेड आहे, त्यामुळं त्यात काही नाही.
हं. बरं. हं.
त्यामुळं लोकांचा तो एक गैरसमज आहे की क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज आहे, पण पॉईंट पॉईंट वन पर्सेंट पण क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही.
हं. अ, पण अनेकदा असं होतं की एका लॅबमध्ये किंवा एका रेडिओलॉजिस्टकडे आपण गेलो की डॉक्टर दुसऱ्याकडे सांगतात, तर ते असं का होतं? लोकांना का असं मग एका रेडिओ म्हणजे एक्सरे त्याच मशीन तुम्ही म्हणता निघालेला असतो, तरी डॉक्टर असं मग वेगवेगळ्या अ, सेंटर्सकडे का पळवतात?
डॉक्टर लोकांचं डॉक्टर लोकांचं कम्फर्टेबल त्या सेंटरबरोबर जास्त असतं की मी त्या सेंटरला,
हं. कम्फर्ट हा कोट अनकोट शब्द आहे असं म्हणायचं मी.
आता काही गोष्टी बोलता येत नाही, पण कम्फर्ट हा शब्द त्यांचा त्या तिथं असतो, त्या कम्फर्ट मागच्या भावना लोकांना माहिती आहेत, तर त्यामुळं लोकांचं असं असतं की मी त्याला तिथंच पाठवतो.
बरं. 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 बरं.
पण मी तर असं म्हणेल की तिथली फिल्म तिथेही स्कॅन करा आणि माझ्याकडे स्कॅन करा, दोन्ही फिल्ममधला जर तुम्हाला फरक दिसला तर मी पब्लिकला सांगेल की तुम्ही स्वतः कम्पेअर करा, दोन्ही इमेज चांगल्या आहेत, मग तिथं पाचशे रुपये स्कॅन झाला काय आणि पाच हजार रुपये स्कॅन झाला काय, दोन्ही क्वालिटी सेम आहेत.
हं. हां. हो. हं. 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 हं.
आता ते डॉक्टरचं इंट इंटरप्रिटेशन आहे की त्यांनी ते कसं बघावं.
त्याने ते कसं पाहायचं?